नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? नक्की असालच. तर आज बघूया साध्या हरभऱ्यांची भाजी. तर आधी हरभरे रात्रभर सोडा टाकून चिमटभर पाण्यामध्ये मस्त भिजवून घेतलेले. ते मस्त भिजले की कुकरमध्ये त्यांना एक शिटी काढून घ्यायची. त्यासाठी थोडं पाणी घालून मस्त अशी त्याला शिटी काढून घेणार आहे. आणि हे वाटण मटणवालं चरचरीत छान अशी भाजी होण्यासाठी बेस्ट एवर वाटण. तर तेलामध्ये जिरे मोहरी घातल्यानंतर त्यावर कांदा बारीक चिरलेला आणि टोमॅटो असा मस्त भाजून घेतल्यानंतर मी वाटण घालणार आहे. तर वाटणामध्ये काय घेतलेलं, खोबरं, तीळ, आलं लसूण आणि कोथिंबीर ह्या पाच गोष्टींनी जे वाटण बनते ते कोल्हापुरी नॉनव्हेज डिशेससाठी जास्त यूज केलं जातं आहे आणि ते आमचंवालं फेवरेट वाटण आहे. आणि उसळं तर इतकी अप्रतिम होतात या वाटणांनी. तर आता कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर हे मिक्सरवर फिरवून घेतलेलं छानसं वाटण घालते आणि त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेते. वाटण वाटताना थोडंसं पाणी घालावं लागतं आहे, त्यामुळे वरून ॲडिशनल पाणी घालण्याची काही गरज नाही. छान तेल सुटेपर्यंत भाजलं की हिंग, हळद, मसाले आणि लाल तिखट. तर लाल ती माझ्याकडं दोन प्रकार आहेत, एक माझी जुनी चटणी शिल्लक आहे ती आणि एक ही बघा या वर्षीची नवीन चटणी. या नवीन चटणीने ना भाज्या खूप छान टेस्टी होतात आणि जुन्या चटणीने पण होतात, नाही असं नाही. तर मिक्स करून घालते या भाजीला. कलर थोडासा ह्या वर्षीच्या चटणीला जास्त आहे ना आणि टेस्ट पण आहे मागच्या वर्षीच्या या वर्षीच्या दोन्ही चटण्यांना. आता बघा मस्तपैकी हे घातल्यानंतर त्यामध्ये शिजलेले हरभरे घालते. मला आहे ना ह्या हरभऱ्यांची ओला असतानाची सुद्धा उसळं खूप आवडतात. ते थोडेसे तव्यावर हलके भाजले ना की ते अशा पद्धतीनेच उसळं करून घ्यायचे, खूप छान लागते. आणि काय एरवी मग आहेच की ह्या वाळवलेल्या हरभऱ्यांची उसळं. तर बघा आता मस्तपैकी लागेल तेवढं पाणी घातलं आहे, झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा हा माझ्या घरी आवडणारा प्रकार म्हणजे हा गूळ आहे हार्ट शेपमध्ये. मला छान क्यूब्स मिळालेत यावेळी गुळाच्या. तर हा गूळ पण घालते आहे त्याच्यात, कारण यामध्ये थोडंसं तिखट आणि गोड, परत आवडत असेल तर चिंच घालून आंबट पण चव, अशा मिक्स चवीसुद्धा छान लागतात. तर आता मी मस्तपैकी मला पाहिजे तशा कन्सिस्टन्सीमध्ये शिजवून घेते आणि तुम्ही बघताय ना किती छान तर्री आली होती त्याच्यावर. तसं माझ्याकडे तेल थोडं जास्तच खाल्लं जातं.
पण ठीक आहे, भाज्या टेस्टीही होतात. आणि आता वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालते आहे. बघा, रेसिपी आवडली नक्की असेल आणि सबस्क्राईब करण्यात आणि लाईक करण्यात चिंगूशी नका करू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी बघत रहा foodie M H zero nine. Thank you, thanks for watching.